एक प्रश्न मी तुला विचारते सर्वेश, उत्तर दे.
Yes.
Suppose there are two babies born, दोन बाळांनी जन्म घेतलाय, त्यातलं एक बाळ जे आहे ते आंधळ आहे, ते बघू शकत नाही, आणि दुसरं बाळ आहे ते ऐकू शकत नाही. That child is baby is deaf. आता ज्यावेळेस ही दोन्ही बाळं एकत्रित वाढायला लागतील, एकत्रित म्हणजे वाढायला लागतील, मोठी व्हायला लागतील, तेव्हा त्यातलं कुठलं मूल तुझ्या माझ्यासारखं बोलायला लागेल?
अंध आहे ते.
व्हेरी गुड. जे आंधळ आहे, जे बघू शकत नाही. हे एक्झाम्पल जे आहे ते नक्की काय सांगतं तुम्हाला?
ऐकण्याचा फार म्हणजे मोठा रोल असतो या सगळ्या गोष्टीमध्ये.
हा, so in order to develop, जर मला खूप सुंदर speech, language, two way verbal communication, मी ज्यावेळेस म्हणते टू वे व्हर्बल कम्युनिकेशन, याचा फार महत्वाचा शब्द आहे हा. याच्यामध्ये it covers the conversational aspect of language, म्हणजे जिथे एक बोलणारा आहे, एक ऐकणारा आहे आणि ऐकणारा बोलणारा आपले रोल्स चेंज करत राहतात. ओके, म्हणजे ज्याला आपण संवाद साधणं म्हणतो. तर हे सगळं डेव्हलप करायचं असेल, कम्युनिकेशन डेव्हलप करायचं असेल, तर व्हिज्युअल सेन्स म्हणजे आपली दृष्टी, it plays negligible role. त्याचा रोल खूप कमी आहे. The most important sense is sense of audition, ज्याला आपण म्हणतो ऐकणं बाळाचं. It's not only आवाज ऐकणं, ऐकून समजणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर सेन्स ऑफ लिसनिंग डेव्हलप करणं मुलांमध्ये हे फार फार महत्वाचं आहे. If the child is a good listener, he or she eventually will become a good speaker. त्यामुळे एक चांगला ऐकणारा चांगलं बोलू शकतो पुढे जाऊन. It is a rule of thumb, हा रूल आहे. सगळ्यात root cause of autism is lack of communication. जिथे बोलणं, संभाषण थांबतं, जिथे संवाद साधू शकत नाही मूल, तिथे सगळे प्रॉब्लेम सुरू होतात ऑटिझमचे. मग ते आय कॉन्टॅक्ट देत नाही, ते नावाकडे लक्ष देत नाही, ते एका जागी बसत नाही, ते डेव्हलप होत नाही, ते शाळेत ऍडजस्ट होत नाही, त्याचे सोशल स्किल्स डेव्हलप होत नाही. पण सगळ्याचं मूळ कारण काय? What is the root cause? Lack of communication, lack of listening skills in the child. ते डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे आणि त्यावर काम सुरू केलं तर बाकी सगळ्या गोष्टी आपोआप सुंदर होत जातात.